नमस्कार, मी फिरदोस मुकादम, पब्लिक अवेअरनेसमध्ये आपला स्वागत आहे. मुंब्रा बायपास मार्गावर एक विचित्र अपघातात विष्णू पॉल वय सत्तावीस या तरुणाचा मृत्यू झाला. विष्णू नवी मुंबई येथील महापेचा रहिवाशी होता. ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रक विष्णू याच्या कारला धडकला. त्यानंतर विष्णूची कार कंटेनरला धडकली. यात विष्णूचा अपघाती मृत्यू झाला. या प्रकरणाची नोंद मुंब्रा पोलीस ठाण्यात केली आहे. अपघात इतका भीषण होता की विष्णूचे कारचा अक्षरशः चुराडा झाला. पहाटे चार वाजेच्या सुमारास विष्णू नवी मुंबईच्या दिशेने जात होता. टोलनाका परिसरात आले असता एका ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यामुळे ट्रकची धडक विष्णूच्या कारला बसली. त्यानंतर विष्णूची कार त्याच्या वाहनापुढे असलेल्या कंटेनरला धडकली. घटनेची माहिती ठाणे वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस, अग्निशमन दलाचे जवान यंत्रणांसह घटनास्थळी दाखल झाले. विष्णू कारमध्येच अडकून होता. पथकांनी त्याला बाहेर काढले. त्यानंतर उपचारासाठी कळवा येथील ठाणे महानगरपालिकेच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली.